नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती यांच्यातर्फे गुढीपाडव्यानिमित्त काढण्यात येणाऱ्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे अंबरनाथमध्ये मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले आहे. अंबरनाथमधील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदाचे 23वे वर्ष असून या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये अंबरनाथकरांचा सहभाग वाढवण्यासाठी अंबरनाथ पूर्व रोटरी क्लब आणि किनीकर विकास प्रतिष्ठान यांच्यामार्फत समस्त महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन रोटरी क्लब हॉलमध्ये करण्यात आलं होतं. या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये अंबरनाथकरांचा सहभाग वाढवण्यासाठी भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ यांच्याकडून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. याचप्रमाणे महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम रोटरी सभागृह येथे पार पडला. यामध्ये विविध मनोरंजक खेळ, कोडे, ऑन the spot बक्षिसे आणि लकी ड्रॉ आयोजित करण्यात आलं होतं. तसेच महिलांनी भारतीय संस्कृतीला अनुसरून विविध वेशभूषा सादर केल्या. पारंपरिक पैठणी, dinner set, mixer, cooker, mop, इस्त्री, ग्लास सेट असे अनेक आकर्षक बक्षिसांची लयलूट केली. या कार्यक्रमप्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, नगरसेवक सुभाष साळुंखे, सुवर्णा साळुंखे, संपर्क समितीच्या अध्यक्षा कविता कळंबळेकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष रत्नाकर चांसकर, सचिव सरिता चौधरी, उपाध्यक्ष संजीवनी कातकर, संपर्क प्रमुख प्रमोद नाटेकर, संपर्क समितीचे संपर्क प्रमुख मोहन कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, संध्या म्हात्रे, उज्ज्वला कबरे, निलेश पाताडे, पूजा जाधव, इंदू पाताडे, उषा जावळ, आप्पा कुलकर्णी आणि स्वागत यात्रेचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज फलके यांनी उत्तमरित्या केले. यंदा मोठ्या प्रमाणात अंबरनाथकरांनी या स्वागत यात्रेत सहभागी व्हा असे आवाहन आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी केले आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भारतीय नववर्ष यात्रा स्वागत यात्रा अंबरनाथच्या वतीने खेळ पैठणीचा एक छान प्रोग्राम महिलांसाठी या ठिकाणी रोटरी क्लबमध्ये आयोजित केला आहे. सर्व भारतीय नववर्ष स्वागत यात्रेचे सर्व सदस्य, महिला सदस्य मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तो खूप छान असा खेळ पैठणीचा ठेवून त्या वेगवेगळे खेळ महिलांसाठी आणि त्याचप्रमाणे बक्षीस जे लकी ड्रॉ, त्यामुळे त्यामध्ये मिक्सर आहे, कुकर आहे, वेगवेगळे पैठणी आहेत. असा एक चांगला प्रोग्राम महिलांसाठी या ठिकाणी आज आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. असाच अंबरनाथमधील सर्व महिलांना असा खेळा माध्यमातून संस्कृती आणि त्याची एक खेळाची एक आवड निर्माण व्हावी या त्यांच्या मागचा उद्देश आहे. मी सर्व अंबरनाथकरांना भारतीय नव वर्ष स्वागत यात्रेच्या वतीने मी आवाहन करतो की या वर्षी यात्रा जी आपली स्वागत यात्रा आहे अंबरनाथची, ती सर्वात मोठी झाली पाहिजे. सर्वांनी यामध्ये भाग घ्या, हीच मी सर्वांना विनंती करतो.
हा भारतीय नववर्ष यात्रा समिती याच्या वतीनं महिलांमधील जे कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देण्यासाठी खेळ पैठणीचा हा आगळावेगळा कार्यक्रम राबवला आणि त्यामध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी महिलांचा येतोय. यात्रा समिती अंबरनाथ शहरामध्ये नववर्ष चं स्वागत करत असताना विविध प्रकारच्या अंगानं, रंगानं, ढंगानं ती सजली नटलेली असते आणि एक चांगली यात्रा या ठिकाणी नववर्षाचं स्वागत करताना आपण पाहत असतो. आणि ते पाहत असताना त्याच्या पूर्वसंध्येला सर्व महिलांना सामावून घेणारा कार्यक्रम या सर्व महिला यात्रा समितीच्या ज्या महिला पदाधिकारी यांनी केला, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो. आणि त्याला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे आणि स्वतः उपस्थिती सुद्धा दाखवलेली आहे. तर ते खूप महत्वाचं या ठिकाणी आहे.
भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ तर्फे यावर्षी 9 एप्रिल रोजी आपण रथयात्रा जी स्वागत यात्रा काढतो त्याची एक वातावरण निर्मिती म्हणून आज आम्ही खेळ पैठणीचा हा आपल्या समस्त महिला वर्गांसाठी घेतला आहे. आणि या खेळाकरता आज आपल्या अंबरनाथ शहरातील किमान 500 ते 600 बायका इथे जमलेल्या आहेत. रोटरी सभागृहामध्ये खेळ रंगतदार चाललेला आहे आणि ह्यातूनच आम्हाला एक लक्षात येत आहे की महिलांची एकजूट खूप महत्वाची असते आणि ती इथे दिसून आली.
भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे नव्या वेगळ्या नव्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने जल्लोषात किंवा सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन ही नववर्ष स्वागत यात्रा 9 एप्रिल सकाळी 7:30 वाजता हेरंब मंदिरापासून सुरुवात होणार आहे. या स्वागत यात्रेमध्ये सर्व नववर्ग तरुण मित्रांनी यात सहभागी व्हावं, कारण की या सहभागी होण्यासाठी आपली संस्कृती व पारंपरिक वेशभूषा ह्या जपण्यात याव्या आणि ह्यातनं आगळा वेगळा एक अंबरनाथकरांना हा वेगळा मेसेज गेला पाहिजे की आपण ही स्वागत यात्रा काढतोय, ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने काढली जाते आणि आपले पारंपरिक खेळ जे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, जसं मुलांनी टायकांडो ह्यातनं वेगळा संदेश देण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे. जो बऱ्याचशा आमच्या मंडळही वेगवेगळ्या वेशभूषा करून यात सहभागी होणार आहेत व रामाचेही वेगळे आम्ही वेशभूषा हा त्यामध्ये रथयात्रेत समाविष्ट करत आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.